आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
अंकली पुलावरून कृष्णा नदीपात्रात उडी मारलेल्या व्यक्तीच्या मृतदेहाचा शोध लागला. अंकली पुलावरून कृष्णा नदी पात्रामध्ये उडी मारलेल्या मृतदेहाचा शोध सांगलीच्या स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने नदीपात्रातून आज बाहेर काढण्यात आला असून विश्वनाथ बापू जाधव, राहणार कुरुंदवाड, जिल्हा कोल्हापूर असे मयताचे नाव आहे. शुक्रवारी दिनांक 13 रोजी अंकली पुलावरून एकाने उडी मारलेली होती. याची माहिती सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याला मिळाली होती. त्या व्यक्तीने नदीपात्रामध्ये उडी मारल्यानंतर सांगलीच्या स्पेशल रेस्क्यू फोर्स यांच्या मदतीने शोध घेण्याचे काम करण्यात येत होते. बराच काळ शोध घेऊन देखील मृतदेह आढळून आलेला नव्हता. आज त्यांचा मृतदेह कृष्णा नदी पात्रामध्ये मिळून आला असून मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात मृतदेह पाठविण्यात आला आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, आकाश कोलफ, आसिफ मकानदार, शिवराज टाकळे, आप्पालाल नदाफ यांनी यामध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.